नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EZONE MARATHI EDUCATION या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता जवळजवळ जो अभ्यास करतोय तो निम्म्यामध्ये येऊन ठेपलेलो आहोत. म्हणजेच आता आपल्याला गरज आहे ती म्हणजे प्रथम सत्र परीक्षेला आपण सामोरे जाणार आहोत. तर आपला सर्वांना प्रथम सत्र परीक्षेची जी कृती सराव परीक्षा पेपर असेल ती कशी असेल, फर्स्ट सेमिस्टर एक्झामिनेशन म्हणजेच प्रथम सत्र सराव परीक्षा, त्या दृष्टीने इयत्ता नववी <clears throat> विषय आहे भूगोल मीन्स जॉग्राफी. दोन तासाची प्रश्नपत्रिका असेल. हिला वेळ मॅक्झिमम मार्क्स आहेत चाळीस पैकी. नवीन आराखड्यानुसार कशी असेल प्रथम सत्र सराव परीक्षा, तर स्वाध्याय म्हणजेच गृहपाठाच्या वह्या काढून त्यामध्ये ही संपूर्ण लिहून घ्या, कारण तुमचा सराव होणार आहे की प्रथम सत्र परीक्षेचा पेपर कसा असेल तो आपण चर्चेद्वारे तुम्हाला सांगणार आहोत स्पष्टीकरणासह. तुम्हाला फक्त शोधून त्याची उत्तरं योग्य कुठली हे सर्व पाहून तुम्हाला गृहपाठामध्ये त्याचा सराव करायचा आहे. तर चला पाहूया प्रथम सत्र परीक्षा सराव पेपर इयत्ता नववी जॉग्राफी. प्रश्न पहिला दिलेला आहे इथे पहा. कंसात दिलेल्या पर्यायापैकी योग्य ते पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. खंड हे टिंबटिंब स्वरूपाचे भूरूप आहे. कुठल्या स्वरूपाचं? प्राथमिक, द्वितीयक आणि तृतीयक. नदीच्या मुखाजवळील गाळाच्या त्रिकोणाकृती प्रदेशाला पुरतट त्रिभुज प्रदेश कुंभगर्त म्हणतात. काय म्हणतात? त्रिभुज प्रदेश म्हणतात. तर असं एखादं दुसरं उत्तर, बाकीचे उत्तर तुम्हाला स्वतः शोधायचे, म्हणजेच तुमचा सराव होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. काही तुम्हाला शोधायचे. वनस्पतींच्या मुळामुळे टिंबटिंब विदारण होते, कायिक, रासायनिक आणि जैविक. लोएस मैदान हे भूरूप टिंबटिंब कार्यामुळे तयार होते. लोएस मैदान कशामुळे होतात? तर खनन, वहन आणि संचयन कशामुळे निर्माण होतात ते लिहायचे पैकी एक. यानंतर प्रश्न दुसरा आहे, एका वाक्यात उत्तर द्यायची चार गुणांसाठी. कोणतेही चार पाच दिलेले आहेत. सममूल्य रेषा म्हणजे काय हे एका वाक्यात प्रश्न लिहायचा आहे, त्याचं उत्तर लिहायचं आहे. नदीची निर्मिती कशी होते हे पण एका वाक्यात लिहायचंय. वारा कशास म्हणतात? मृत समुद्राची क्षारता किती आहे? मृत समुद्र म्हणजे डेड सी.
त्या डेड सीची क्षारता किती असते की ज्यामध्ये प्राणी कुठलाही सजीव जगू शकत नाही, त्या डेड सीची क्षारता किती आहे हे सांगायचंय. प्रतिरोध पाऊस म्हणजे काय, प्रतिरोध स्वरूपाचा पाऊस, या पाच पैकी कुठलेही चार लिहायचे विद्यार्थी मित्रांनो. यानंतर प्रश्न क्रमांक आहे तीन, अ फरक स्पष्ट करा, कोणताही एक लिहायचा आहे. हिम आणि गारा या दोन्हींचा फरक स्पष्ट करायचा आहे, किंवा दव आणि दैवर या दोन्हींचा पण फरक स्पष्ट करायचा आहे. दोन्हीपैकी एकाचा करायचा आहे दोन गुणांसाठी विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर ब आहे पुढील वर्णनावरून विदारणाचा प्रकार ओळखायचा आहे, कोणताही एक. काही प्राणी जमिनीत बिळे तयार करून राहतात आणि ओसाड प्रदेशात वाळू तयार होते, तर या दोन पैकी कुठलाही एक लिहायचं आहे, दोन गुणांसाठी आहे. तर त्यानंतर पुढचा आहे त्यामधलाच की वेगळा घटक ओळखायचा आहे. प्रतिरोध पाऊस, आम्ल पाऊस, आवर्त पाऊस आणि अभिसरण पाऊस याच्यामधला जो वेगळा आहे तो बाजूला घ्यायचा आहे. म्हणजे प्रतिरोध, आवर्त आणि अभिसरण हे सर्व पावसाचे प्रकार आहेत आणि म्हणजेच पाऊस पडण्याचे प्रकार आहेत. आणि पाऊस कसा असतो त्यामधला आम्ल पाऊस वेगळा घटक आहे, म्हणून आम्ल घटक वेगळा घ्या. हिमवर्षाव, पाऊस, गारपीट आणि दवबिंदू, तर यामधून दवबिंदू वेगळा आहे, दवबिंदू वेगळा घटक आहे, तो बाजूला घ्या, दोन गुण मिळून जातील. यानंतर प्रश्न चौथा आहे विद्यार्थी मित्रांनो, आकृती काढायची आणि त्यावरून त्या आकृतीला नावे द्यायची. पूरतट व पूर मैदाने यांची आकृती काढायची, दोन गुणांसाठी आहे. त्यानंतर त्यामध्येच ब आहे, जगाच्या आराखड्यात पुढील बाबी दर्शवून नावे लिहा व सूची लिहा. जगाचा आराखडा जो आराखडा आहे त्याच्यामध्ये काही बाबी दाखवायच्या, कोणत्याही दोन बाबी दाखवायच्या जगाच्या आराखड्यामध्ये, जगाच्या नकाशामध्ये. माउंट फुजी फुजी आणि क्रॅकाटोआ, माउंट वेसुवियस यापैकी दोन घटक दाखवायचे तुम्हाला आणि दोन गुण मिळवायचे. पुढे क आहे विद्यार्थी मित्रांनो, पुढीलपैकी योग्य विधाने ओळखून लिहा. तापमान कक्षेची वाऱ्याच्या कार्याला मदत होते, विधानं ओळखायची, ती लिहायची दोन फक्त. तापमान कक्षेची वाऱ्याच्या कार्याला मदत होते. वाळवंटी प्रदेशात नदीचे कार्य इतर कार्य कारकापेक्षा प्रभावी असते आणि भूजलाचे कार्य मृदू खडकांच्या प्रदेशात जास्त होते. वाऱ्याचे कार्यक्षेत्र नदी, हिमनदी, सागरी लाटा याप्रमाणे मर्यादित नसून चौफेर असते. तर यामधील दोन विधाने ओळखून लिहायची तुम्हाला. त्यानंतर कारणे लिहा. भूगोल म्हटलं की कारणे आलेच, भौगोलिक कारणे, त्यामध्ये दोन लिहायचे तुम्हाला, तीन तीन गुणांसाठी आहेत. हिवाळ्यात सकाळी गवतांच्या पात्यावर पाणी आढळतं, त्याचं कारण लिहायचंय. आणि भारताच्या पूर्व किनाऱ्यापेक्षा पश्चिम किनाऱ्यावर जास्त मिठागरे आढळतात, त्याचं पण कारण लिहायचंय. बाल्टिक या भूवेष्टित समुद्राची क्षारता कमी आढळते, त्याचं कारण पण लिहायचं आहे, कारण शक्यतो भूवेष्टित समुद्राची क्षारता ही जास्त असते, कारण तिथे गोऱ्या गोड्या पाण्याचा पुरवठा कमी असतो. पण अपवादात्मक बाल्टिक या भूवेष्टित समुद्राची क्षारता कमी आहे, काय कारण आहे ते थोडक्यात आपल्याला लिहायचंय. त्यानंतर स्पष्ट करायचंय कोणतेही दोन. कर्कवृत्त मकरवृत्तावरील क्षारता वितरण स्पष्ट करा. सागरी लाटांचे खनन कार्य स्पष्ट करा. क्षारतेवर परिणाम करणारे घटक लिहा. या तीन पैकी दोन वर लिहायचे, तीन तीन गुणांसाठी आहेत. आणि क जो आहे थोडक्यात उत्तर लिहायचे, चार चार गुणांसाठी आहेत, दोन लिहायचे, तीन दिलेले आहेत. भूकंपाचे भूपृष्ठावर व मानवी जीवनावर होणारे परिणाम कोणते, जैविक विदारण कसे घडून येते, पर्जन्य मापन करताना कोणती काळजी घ्यावी. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही इयत्ता नववी भूगोल फर्स्ट सेमिस्टर एक्झामिनेशन मीन्स प्रथम सत्र सराव परीक्षा भूगोल या विषयाची नवीन अभ्यासक्रमानुसार, नवीन आराखड्यानुसार, नवीन कृती अभ्यासानुसार आपण त्याची प्रश्न म्हणजे कृतीपत्रिका प्रश्नपत्रिका कशी असेल ही पूर्ण पाहिलेली आहे. तर या प्रश्नपत्रिका आपल्याला काय करायचंय विद्यार्थ्यांनो, तर ही अशीच पाहून ऑनलाईन लेक्चर पाहत पाहत याच्यामधले जे प्रश्न आहेत ते गृहपाठामध्ये ही पूर्ण प्रश्नपत्रिका सोडवा. तुम्हाला निश्चित त्याचा फायदा प्रथम सत्र परीक्षेला होईल. आणि फक्त प्रथम सत्रच नाही तर पुढच्या द्वितीय सत्र परीक्षेला सुद्धा याची जी पद्धत आहे त्याचा तुम्हाला निश्चितच फायदा या नमुन्याचा होणार आहे. तेव्हा आपण सर्वांनी शेवटपर्यंत हा ऑनलाईन लेक्चर पाहिला त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.